हवामान विभागानं आज आणि उद्या उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. तर राज्यातील बहुतांश भागात थंडी वाढली आहे. अनेक ठिकाणी तापमानाचा पारा दहा अंशाखाली घसरला आहे. आज निफाड, धुळे, नगर, बीड, जळगाव या ठिकाणी तापमान दहा अंशांपेक्षा कमी होतं. तर राज्यातील थंडी कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. आग्नेय अरबी समुद्रात केरळच्या किनारपट्टीलगत चक्राकार वारे वाहत आहे. पश्चिमी चक्रवातामुळे उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीची लाट कायम असून दाट धुक्याचे साम्राज्य देखील दिसून येत आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यातही थंडी वाढते. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सात पूर्णांक आठ अंशाची नोंद झाली होती. हवामान विभागानं आज पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज दिला होता. तर उद्या परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी चार वाजता आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.